अर्बन बँकेच्या ठेवीदारांना ठेवीची रक्कम परत मिळण्याबरोबरच बँकेवर दरोडा घालणाऱ्या दोषी संचालक आणि कर्जदारांच्या मालमत्तांवर जप्तीची कारवाई होण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलिसांवर दबाव वाढवण्याच्या दृष्टीने तीन मे रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणास बसण्याचा निर्णय बँक बचाव संघर्ष कृती समितीने घेतला असल्याची माहिती समितीचे डी एम कुलकर्णी यांनी दिली. बँकेचा नियोजनपूर्वक खून झाल्यानंतर बँक वाचवण्यासाठी बँक बचाव संघर्ष समितीने सातत्याने प्रयत्न केले आहेत. मात्र या लढ्यासाठी वारंवार आवाहन करूनही मोजकेच ठेवीदार प्रत्येक वेळी उपस्थित राहत असल्याबद्दल खंत वाटत असल्याचंही यावेळी पुढे बोलताना कुलकर्णी यांनी सांगितले. बँक बचाव समिती ठेवीदारांच्या हक्काचा पैसा परत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. बँक लुटणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे यासाठी पोलीस दलावर दबाव ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून शुक्रवारी तीन मेला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. ठेवीदारांनी आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहनही कुलकर्णी यांनी केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.